हाय, हॅलो, नमस्कार. सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवे. चला, आपल्या नवीन दिवसाची आणखीन एक नवीन सुरुवात. तर आजची सुरुवात आहे आपल्याला घ्यायचे सुगडे. तर अ, सुगडे घेण्यासाठी मी मार्केटमध्ये आले. मार्केट मग तर एकदम गजबजलेलंच आहे, जिकडं बघल तिकडं एकदम. तर अ, मी अगोदर पूर्ण फिरून घेतलं सगळीकडं, म्हणजे कुठं कसं आहे काय नाही. आणि वाणाचं सामान घ्यायचं असल्यामुळं ते तर फिरून फिरूनच घ्यावं लागतं, कुठं काय भेटतं ते पाहण्यासाठी. सर्व मी फिरलं आणि त्यानंतर मग एका ठिकाणी मला छान दिसले सुगडे डिझाईनमध्ये वगैरे. तर मी तिथलचे सुगडे घेतले आणि सुगडे घेतल्याच्या नंतर फुलं घेतले आणि फुलं घेऊन परत मी वाणाचं सामान घेतलं. तर मार्केट तर मस्त भरलं आहे सध्या, जिकडं बघल तिकडं. तर वाणासाठी बिबे, बोरं, परत काय ऊस, म्हणजे लागतंय तेवढं पूर्ण सामान घेतलंय. तर हे असं मग मी एक खण घेतलेला आहे, म्हणजे पाच लोटके ते, आणि पाचमध्ये आणखीन छोटे छोटे त्यांनी पाच दिले. तर त्याला ते लेकरवाळा खण काहीतरी म्हणते म्हणले त्यांनी स्वतःच. मला तर काही माहिती नाही त्या छोट्या बोळ्यांबद्दल.
नाही, एवढे महाग नाही ते.
तर अशा प्रकारे मी मला जे आवडतात ते घेतला खण आणि त्याच्यानंतर मग सामान घेऊन निघाले घराकडं. तर घराकडं पण निघाले तरी मार्केट भरलेलं असल्यामुळं आणखीन बघण्याची इच्छा आणि घेण्याची पण इच्छा.
पाच झाले का?
तर ह्यांनी मला असं व्यवस्थित, म्हणजे पहिल्यांदाच येऊन गाडा लावला होता आणि मीच बोहणी केली. तर इतकी छान एकदम गाड्यावर लावून आणलेत असं आणि इतके सुंदर डिझाईन वगैरे खूप छान. आणि इथं थांबून एकाच ठिकाणी मी पूर्ण वाणाचं सामान घेतलं. तर ते हरभऱ्याचे ढाळे, गाजर, वाटाण्याच्या शेंगा आपल्या, परत त्या ओल्या शेंगा भुईमुगाच्या.